श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापूर येथील प्रभाग क्रमांक बावीसचे रामवाडी यू पी एस सीच्या सेंटर ते रामवाडी पोलीस चौकी रस्तापर्यंत भूमिपूजन राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड व आमदार यशवंत माने यांच्या हस्ते संपन्न झाला.
होती आणि सन्माननीय नगरसेवक किसनभाऊ जाधव यांच्या माध्यमातून या भागामध्ये.
यावेळी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते.
जे आपले इलाज आहेत ते पूर्ण करावे लागतात. नगरसेवक या नात्याने तुमचे आहे, परंतु तुमचा शब्द वापरला मला माझा जी आर पडला. माझ्या मतदारसंघातील अनगर या ठिकाणी स्टेजवर बसल्यानंतर एकोणऐंशी कोटी रुपये भगिनींना आपल्या येणाऱ्या कालावधीमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर या खात्रीपूर्वक या ठिकाणी तुमच्या समोर सांगतो अकरा कोटीला, परंतु या भगिनींसाठी आपणाला एक रेस्ट करण्यासारखं रूम आहेत का बघा, नसतील तर त्या भगिनींना विश्रांती घ्यावं वाटते, त्या ठिकाणी चांगल्या शौचालयाची व्यवस्था पाहिजे.
आवर्जून तात्यांनी वेळ दिला त्याबद्दल आभार हा शेवटला व्यक्त करायच्या दिनचर्याच्या व्यस्त शेड्यूलमध्ये देखील आदरणीय तात्यांना फोनवर रस्ता शुभारंभ करणं गरजेचं आहे आणि तात्यांनी तात्काळ वेळ दिला त्याबद्दल संयोजकांना त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. गेली अनेक वर्ष झालं या भागामध्ये तुम्हाला सर्वांचं प्रेम असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल आणि आमचा संपूर्ण इच्छा परिवारावर सातत्यानं रामवाडी परिसरातील जे आमचे बांधव आहेत, जे आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत, या सर्वांचा आशीर्वाद भरभरून सातत्यानं आमच्या पाठीशी राहिला.
या तात्यासाहेब
या भागामध्ये गेली पंधरा वर्ष झालं, पंधरा वीस वर्ष झालं प्रतिनिधित्व करत असताना नागेशांना गायकवाड हे प्रतिनिधित्व करतायत आणि हे प्रतिनिधित्व करण्याची संधी हे तमाम आमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून हे सातत्यानं आम्हाला संधी प्राप्त झाली.
मंडळीचा
या रस्त्याचा खूप दिवसापासून प्रलंबित प्रश्न होता. पालिकेअंतर्गत एन एच एन एच विभागाअंतर्गत मध्ये जवळपास पंच्याहत्तर लाख पंचावन्न हजार रुपयाचा निधी या रस्त्यासाठी, पोलीस चौकीपर्यंत रस्त्यासाठी निधीची तरतूद राज्याचे तरुण तडे आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनील मार्गदर्शक यशवंत तात्या माने साहेब यांचा मोलाचा वाटा प्रसंगी मिळालेला आहे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त साहेब यांचा देखील सातत्याने या भागासाठी सहकार्य राहिलेलं आहे.
आणि
मी या तिन्ही नेते मंडळींचा आणि सोलापूर महानगरपालिकेचा मनापासून आभार व्यक्त करतो.
त्यामुळं.